आणि आता बातमी आहे Love Jihad कायद्यासंदर्भातील. Love Jihad कायद्यासाठी सरकारनं समिती स्थापन केलेली आहे. समितीमध्ये सात जणांचा समावेश करण्यात आलाय. पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आली आहे. लव्ह जिहादसह धर्मांतर रोखण्यासाठी हा कायदा होणार आहे. Love Jihad आणि फसवणूक, बळाचा वापर करून केलेलं धर्मांतर रोखण्यासाठी राज्यात कायदा करण्यात येणार आहे आणि यासाठी राज्य सरकारनं पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत केली आहे. ही समिती राज्यातील सध्याच्या परिस्थितीचा अभ्यास करून Love Jihad, फसवणूक आणि बळाचा वापर करून केलेले धर्मांतर यावर उपाययोजना सुचवून कायद्याचा मसुदा तयार करणार आहे. त्यामुळे लव्ह जिहादच्या विरोधात कायदा करणारं Maharashtra हे देशातील दहावं राज्य ठरणार आहे. तर कोणत्या राज्यात Love Jihad कायदा लागू आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात या राज्यांमध्ये Love Jihad कायदा लागू आहे. तर झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड, ओडिशा आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये Love Jihad कायदा लागू झालेला आहे. आणि जर आता Maharashtra मध्ये हा कायदा लागू झाला तर Maharashtra दहा क्रमांकाचा देश होणार, राज्य होणार आहे.
Zee चोवीस तास.